माझा प्लॅन पूर्ण तयार आहे, पूर्ण प्लॅन तयार आहे. तुम्हाला विजय हा महाविकास आघाडीचाच तुम्हाला महाराष्ट्रात पाहायला जाणार आहे. काय करायचं त्यांनी करू द्या. मी सांगितलं ना, एक लोहाराचा मारील मी त्यांना. आज करू द्या जेवढं करायचं आहे त्यांना, आचारसंहिता लागू द्या फक्त.
नाही ना, प्लॅन
बाकीचं बाकीचं आचारसंहिता लागल्यानंतर प्लॅन माझ्याजवळ तयार आहे, त्यांना आत्ता करू द्या खेळी जेवढं.
म्हणजे तुमच्याकडे नांदेडसाठी कॅन्डिडेट आहे?
माझ्याजवळ सगळं प्लॅन तयार आहे म्हटलं ना, आमच्याजवळ खूप सारं प्लॅन तयार आहे. त्याला आता मला चर्चा करायचं कारण नाही. आम्ही जिंकू हा विश्वास, मी विश्वास फक्त विश्वास नाही आहे, जिंकू आम्ही. आणि आमच्याजवळ सगळी तयारी तयार आहे. करू द्या त्यांना मास्टर प्लॅन सगळं करू द्या त्यांना. जेवढं रोज करायचं आहे त्यांना रोज करू द्या, त्यांना काहीच करायचं नाही. त्यांचं आडनाव बदलून घेतलं आमच्या मित्राचं, फोड काय काय फोड फोड फोडणीस.
नाही नाही ते झालं ना ना पण आता तुम्ही म्हणताय की प्लॅन तयार होता आणि तुम्हीच सांगितलं की सगळे जे प्लॅन ठरत होते किंवा बैठका असायच्या त्यावेळेस एक एक मिनिट, नाही नाही सगळे हां हां
ते आम्ही सगळे, मी प्रमुख इकडे बघा, मी प्रमुख आहे काँग्रेस पक्षाचा. माझे सगळे प्लॅन मी कोणाजवळ सगळे लीक नाही करत. तुम्ही पण आता सांगा म्हण तुम्ही आता सांगा म्हटलं तर मी नाही सांगितलं तुम्हाला.
अच्छा, म्हणजे काही प्लॅन तुम्ही चव्हाणांच्या <laughs> नाही नाही म्हणजे काही प्लॅन तुम्ही चव्हाणांच्या अपरोक्ष पण केलेले आहेत.
<laughs> एक बघा, मला पक्ष जिंकवायचा आहे, मला पक्ष जिंकवायचा आहे. माझं स्वप्न तेच आहे की काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कसं जिंकवता येईल तो माझा प्रयत्न आहे. प्रमुख म्हणून आखरी कोणाचं नेतृत्वावर होईल आक्षेप Nana Patole च्या. मी तुम्हाला ज्यावेळेस आमच्या स्थानिक याच्या लागल्या होत्या स्थानिक याच्या निवडणुका एम एल सीच्या विधान परिषदेच्या, त्यावेळेस मी येऊन इथं तेच सांगितलं, मी जिंकणार.
विधान परिषद.
साहिल पण हसला होता त्या दिवशी, कसं कसं होऊ शकतं, तिथं तर ते रणजित पाटीलसारखा उमेदवार आहे, असं आहे तसं आहे, नागपूरमध्ये संघ मजबूत आहे, असं कसं होणार. आम्ही सांगितलं सगळं आमचं बरोबर, आम्ही सगळ्या कसब्यापासून सगळे जिंकले आम्ही, आमच्या तो सगळा प्लॅन तयार आहे. त्या जागा कधीच आमच्या नव्हत्या, आम्ही जिंकल्यात. आमचा तो प्लॅन तयार आहे. आम्ही कशाला सांगायचं ते की आमचं सगळं आहे. मला उद्या दहा लाख लोक मुंबईत आणायचं तर मी एका फोनवर दहा लाख लोक इथं आणील, काही मला गाड्या घोड्या लावायची गरज नाही. माझ्यावर सगळं प्लॅन तयार आहे. त्याच्यामुळे आज मला कुठली या पद्धतीची चिंता करायचं कारण नाही आहे. जे आमच्याजवळ ही जनचळवळ आहे आणि काँग्रेसने ती जनचळवळ महाराष्ट्रामध्ये उभी केलेली आहे आणि आज मला त्याचा दिखावा करायचा गरज नाही, रिझल्ट द्यायचे.